हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. मायरूना हट्ट कशाचा धरलाय बाकी भावा बहिणींना?
का धरलाय बघावं.
पतंग द्या म्हणते बघा.
आतो आतो आहे की.
पतंग नाहीच की इथं, पतंगच नाही इथं.
हा बावडी करा मी.
ते दारवट रे ए ते राजू, ते दारवट की.
बरं थांब, पतंग बघू थोड्या वेळानं.
तर भावा बहिणीनं मायरूना धरलाय पट पतंगचा हट्ट. ते म्हणते की मला पतंग द्या पतंग. आता कुठली द्यायची हिला पतंग? इथं गेलो आम्ही गावात गेलो होतो, कोण सामान आणलं पोळ्याचं ह्याचं सामान आणलं गुळ. अगं शिवण्या बी म्हणते आणखी मावशी खरं खरं. अगं इथं पतंगच नाही ते शिवना. अगं पोरे कसं करायला लागलं ते हे का बघा.
अरे थांब की मायरो. अयो.
माझ्या आंघोळीचा पडलेला प्रश्न. आता मला काय म्हणते, तीन दिवस आंघोळ नाही केली, चार दिवस नाही करू द्या, पण आज करायची नागपंचमी आहे म्हणल्यावर करावी लागल. आज सणसूद आहे भावा बहिणीनं. सणासुदीचं कसं नटून खटून आपलं होय.
मग काय
आता दाजी पण आपल्या घरी आलेला आहे तर म्हणल्यावर आनंद आहे होय.
मग काय आनंद
तेवढाच आपला खुशीचा दिवस आणि वर्षातून सण येत असतो. काय म्हणायचं तुला ह्या विषयावर मग भावा?
काय ना
लेक तुझी ला लागली हट्ट धरायला.
हे ते ना माझं हट्ट धरून धरून बघ कसं केलं.
पतंग द्या म्हणतात, पतंग पुरी. आता कुठली आणायची पतंग? पतंगच नाही तर गावात तर. आव तुम्हाला सांगते, माझा पाय दुखत होता का नाही, लय माझा पाय दुखत होता, इतका पाय दुखत होता ना काय सांगायचं. मला सकाळी पाय उचला येत नव्हता, असं मला वळवाय पण येत नव्हता पाय. पण दाजी दवाखान्यात होता का नाही, दाजी दवाखान्यात होता, मी राजूला गोळी आणायला लावली होती. त्यानं पण गोळी कशाची आणली होती आता तुम्ही म्हणचाल बी काय म्हणते ही, कशाची गोळी आणली होती रे बाप्पू मला तू?
हरले हरणार
हा आता हरण्याची गोळी, हरण्याचा आणि माझा काही लांब लांब तक हे आहे का, काय संबंध आहे का हरण्याचा आणि माझा?
मग काय करणार
सांग आता तूच.
आता तिचं कसं दुखणं भावा बहिणीनं जरा वेगळं होतं म्हणल्यानंतर आता पुढं तिथं मेडिकल मध्ये लेडीजच होत्या म्हणल्यानंतर
नाही तू म्हणायचं मागे माझं दुखतंय, त्याला काय एकाच या पेशंटची गोळी त्याला.
मी नाही काय म्हणलं, द्या म्हणलं करण्याच्या गोळ्या.
आणि अजून परत तुम्हाला सांगते गोळी आणली आणि हसू हसू सांगतोय की मी गोळी कशाचे मागितली ना हरण्याचे मागितले. आता काय करावं बाया म्हणलं.
राहील ना तुझं
नाही राहिलं पण ना, राहिलं राहिलं पण ते गोळीचा अंश आहे तवर राहतं या.
राहिल्याला महत्व आहे. मग परत चालू पाहिजे की परत आणून खायचं.
अजून एक आहे की अर्धी गोळी, कारण की त्या दिवशी मी अर्धीच खाल्ली होती ना. आता आहे का ना, आता लय जबरदस्त दुखत होतं. एक गोळी खाल्ली मी एक
एकच खायचं होतं काय.
मोठी किती आहे अर्धी अडकली तरी मी तोडू तोडू खाल्ली. अपूर्वाने मेहंदी काढलेली एकदम मस्त.
मी तसले एका टायमाला पाच पाच सहा सहा खातो.
तुझा नरडा लय मोठा आहे, माझा नरडा एवढा मोठा आहे का? हा आता पुरींचा भाऊ बहिणीनं काय हट्ट आहे माहितीये का? पुरींचा हट्ट आहे की पतंग आणा पतंगा. ही आंघोळ्या झाल्यात का सगळ्याच्या बाई? आंघोळ्या हे झालेले असले का नाही कपडे, म्हणजे आता कसं मी काय करते भांडी कपडे हे करते, कारण की सकाळी भांडी घासलीच नाही ती भाऊ बहिणीनं. काय विषय झाला, माझं पायच लई होत होता, लई दुखत होता, मला बसायचं येत नव्हतं पायाखाली. मग आता ह्यांचं बी चहा पाणी हे झालं, म्हणलं आता सगळ्यांचे कपडे आणि भांडी धुणं करून घ्यावं. पिंकीचं चाललंय तिकडे ठाकाठोकी. पिंकी काय करते र?
उपीट बनवायचं आहे त्याचं उपीट.
उपीट बनवायचं चालू आहे पिंकीचं, उपीट बनवती उपीट पिंकी. पिंकी लई नवनवीन रेसिपी शिकली भावा बहिणींना. आता मला तर तशी माहिती तर स्वयंपाक करत नाही, लय आळशी आहे. होय राजू भाऊ, खरं आहे का खोटं आहे?
म्हणते ती मग आता काय करायचं, कसं असतं बाकीची भाऊ बहीण आपली चांगली एक दोन असते ती काय करायचं
तुला काय वाटतं मी आळशी आहे का? काय काम करत नाही काय मी?
नाही तसं का आळशी असते, आळशी असते म्हणजे दोन भांडे कोणी केले असते.
विषय काय आहे माहिती आहे का भाऊ बहीण, जे असं ह्याचं जडाचं ह्याचं काम आहे ना जरा थोडंसं हॅवी, ती मी काम नको वाटतं त्रास द्यायला, कारण की पिंकी बी प्रेग्नेंट आहे, पुनमताईचं बी दुखत असतं, त्यामुळं आपलं. आणि माझं पण आज दुखत होतं, आज माझं सुद्धा दुखत होतं. मी तर तुम्हाला सांगते गोळी खाऊन झोपली जरा, म्हणलं की येईल करायला. आणि त्यात सणसुद्धा आहे, म्हणलं सणसुद्धा आहे ना आपलं नको झोपून राहायला. माझ्या अक्षरशः डोळ्यातनं पाणी रडले का नाही मी सकाळी?
मग
रडायलाच येत होतं मला, पण म्हणलं की नको बाबा सणसुद्धा आहे कशाला.
आणि हे तर गोळी सुद्धा मिळाना,
आणि इथं तर गोळी उलट ही दुकानवालीच काय म्हणतात माहितीये का, आमचं गाव लय डेंजर आहे, एखादा माणूस ही जरी झालं का नाही
एक्सपायर झाला तरी बघण्याची नाही.
एक्सपायर झालं तरी <laughs> निम्यापर्यंत जास्त पर्यंत त्याचं काम तमाम. कारण की तरी आता सुविधा झाल्या, दुकानं ही झाल्या ती चांगले दोन चार दुकानं झाल्यात, नाही तर पहिले एकच दुकान होतं, एका दोन दुकान होते हे काय, पहिले सुखसुविधा पण नव्हती काय, पण आता झालंय थोडं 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 आलं या.
गोळ्या इथं आणून ठेवल्या तरी जमा योग आहे,
पण कुठल्या दुखण्याच्या आणायच्या, कशा आणायच्या?
लिहून आणायचं त्यांच्यापासून, नाहीतर कशाचं कुठं
<laughs> लागा तू शिक राहिले मेडिकलचा कोर्स शिक तीन वर्ष, लय उपयोगी पडल. काय ग?
हा लय लय पडन तुझ्यासाठी पण पडन.
हा उपयोगी पडल पण तुला माझ्यासाठी.
तू शाळा भरपूर शिक, मला ट्रीटमेंट म्हणजे ती म्हणजे माझ्या डोक्यात बसल.
हा मेन
तुला मेडिकल, तू मेडिकल खोल मग
तू शाळा शिक, सिस्टरीन हो, मेडिकल मेडिकल मध्ये पण लय भारी असतं.
इंजेक्शन बिरून द्यायचं आणि गोळी पण द्यायची.
बर बर.
ओके,
असू दे, मी डोक्यावर
तर आमचं वय झालेलं असेल पिल्याचं शिक असतं परत. हो का, आताच तुम्हाला सांगते भाऊ बहीण, ती शिक वय आहे तर आता दुखणं सहन व्हाय नाही, दुखणं लाग शरीराचे दुखणे लागले, ती ही दुख ती दुख नको नको झालंय नुसतं.
तर चला नागपंचमी आहे, राजू भाऊबर गेली होती गावात मी बी. राजू भाऊ म्हणला की चल तू, म्हणला की तू आल्यावर म्हणला की म्हणजे तसं तर पूनम ताईला लिहून दिलं तर घरनं सामान आहे ना रे, पण म्हणला की चलो का हाताचं सलपट बी जायला लागलं यार माझ्या हातात सलपट का जातं नवीन येतं का सापासारखी कातीन जाते काय माणसाची.
हम्म. नवीन येतं. हम्म. नाही ते पैसा येत असला ना हातात का जात नाही
हा आता कशाचा पैसा राहिला आकडा सातशे रुपये पैसा होता ते बी गेला, कुठला पैसा यायचा पण कामावर बी नाही. बघितलं का आता भावा बहिणीनं राजू म्हणतोय की पैसा यायचा म्हणल्यावर हाताचा कातडा जात. आता बघितलं का कसं काय आहे, कुठला यायचा पैसा आपल्याला. तर गेली होती राजूभर गावाला, तुम्हाला सांगते आपले लय नाही पण आपले शॉपिंग करून आले थोडीशी. वा हो का एक टिकल्याचे पाकेट लय भारी मला आवडलं हो का. उभी टिकली किती आहे त्या आता पुरी किरण अपूर्वा शिवन्या परत तुम्हाला सांगती कोण मायडी आणि पिंकी पूनमताई आणि एक टिकली कमीच पडते की पण लका. तर एखादे कुणा तुम्हाला सांगते ही बारक्या पुऱ्या लावायसारख्या नाही बरं का, मोठ्याच आहे ते हो का. मोठी टिकली आहे उभी टिकली एकदम मस्त अशी दिसल. आता पूनमताईच्या झाडाला जर तुम्हाला सांगते हे आलं असतं का नाही काय काय म्हणते तर त्याला फुलं फुलं जर आले असते का नाही तर लय मस्तपैकी गजर केलं असतं, पण फुलंच नाही ते का.
तुला
हे असले लालगे फुलं आहेत, त्या लालग्या फुलाचा काय उपयोग आहे, लगेच सुकून जाते ती, त्याचा नाही काय उपयोग. पोरींना लय हट्ट धरलाय बरं का, पतंग आण मावशे पतंग आण मावशे. आता मस्त तुम्हाला सांगते आणि मायरी तर मला काय म्हणते चला आपण दोघी जाऊ गावात पतंग आणू पतंग आणू असं मायरीचं म्हणणं आहे बरं का. पण आता गेलो पण आपल्याला कुठं दिसले रे पतंग राजा,
हम्म.
पतंग कुठे दिसले तेव्हा आपल्याला दुकानात का होते रे? कितीला पतंग बसल दहा दहा रुपयाला
हो.
आणायच्या काय मग पुरीला पतंगी
हा.
दोघीलाच आणायच्या, दोघी बारकी आहे ते आहे का नाही.
हम्म.
बघू भावा बहीण आता आम्ही जर गावात गेला मात्र काय दिसले नाही बरं का, पण अलीकडल्या दुकानात जर असले का ना दहा दहा एक रुपयाच्या तुम्हाला सांगते, पण दहा रुपयाचा नाही ना का राजा राहिला जमाना आजकाल, दहा रुपयाचा नाही खेळ राहिलेला काय.
हम्म.
हा दहाचा जमानाच नाही राहिला काय, दहाचं काहीच भेटत नाही आता. नाही ना म्हणत ऐंशी रुपयाला पतंग असेल. बघू आता. स्टिंग ह्यांनी आणली होती मला एक पण कुठं ठेवलं नाही करा तू स्टिंगचा. हा बघितलं का असं असावं.
अवघड आहे का नाही? एनर्जी स्टिंग असते का ती एनर्जी?
एनर्जी.
भूक लागत नाही का त्यांना? आता आपण तर खाल्लं आणि पिल्लं नाही तर भाऊ बहिणीनं आपली तर तब्येत हाय अशीच आहे. तर काय भाऊ बहीण काय म्हणते ते खातीस लय खातीस लय. अगं बाय माझं जर खाणं पाहिजे तर अर्ध्या भाकरीत माझं पोट भरतं, माहिती आहे का तुम्हाला? आता काय सांगावं बोलणाऱ्याच्या तोंडाला काय हात धरा येतो का बाय? हा चला भाऊ बहिणींना असू द्या. तर खास आमच्या बहिणींना हे टिकल्याचं पाकिट तुम्हाला आवडलं का सांगा. मस्तपैकी माझ्या चॉईसनं आणले मी. थोडीशी केली आपले लय नाही, फक्त थोडीशी शॉपिंग केली नागपंचमीची. मस्त आहे साडी ही नेसल्यानंतर एकदम छान दिसतं. पडलेला प्रश्न आंघोळीचा, काय काय भावा बहिणींना आंघोळीचा प्रश्न पडतो. आणि हा दुसरा एक प्रश्न, असं म्हणतात की आंघोळ्याच करत नाही, जेवणाच लागतंय आणि व्हिडिओवर व्हिडिओ आहे तर व्हिडिओच काढतात. तर भावा बहिणींना आपलं काम व्हिडिओ काढायचं आहे, व्हिडिओ व्हिडिओ हे कामच आहे आमचं, तर ते काम करावंच लागतंय आपल्याला. काय म्हणायचं राजू तुला?
काय
आपलं जे काम आहे ना हे व्हिडिओ काढायचं हे आपल्याला करावंच लागतं भावा बहिणी. आता कोणी तुम्ही नावं ठेवा नाही तर तुम्हाला काय बोलायचं ते बोला. मायडे पतंग आणायची तुला? हा पतंगच नाही तर दुकानात.
हाय.
हा कुठं आहे? जाते का तू आणायला?
ते आहे नाही की दीदी.
कुठली? शिवण्या दिदी, शिवण्या वहिनी. काय जवळ गाव आहे वय, एक दोन किलोमीटर.
पप्पाला देऊ का नाही का?
पप्पाला वय नाही की पप्पाला बघ.
पप्पा चला की.
चला की पतंग आणाय मायरीला, चला की. बघ बघ माझ्या हाताची मेहंदी बघ कसली आहे
पप्पा चला.
जा तिकडे झोका खेळत बस जा पळ.
<laughs> पंचमीचा झोका, पंचमीच्या जरा सणाचा ग गाठून मोका, आंबा येडू दोघी
त्या मनात
मला पतंग आण.
बहिणी खेळती झोका. उठा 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 हो भवानी शंकर, झोक्याला बांधा तुम्ही रेशमाचा दोर.
पप्पा चला की बा.
नाही.